नमस्कार मंडळी, तर बघा आज रात्री खूप पाऊस आलेला होता आणि आपल्याला शेतात जाऊन पाहायचं आहे की पाऊस नेमका कसा झाला आहे. तर हे बघा, विहीर तर पूर्ण भरलेली आहे, बघू शकता तुम्ही. विहिरीत तर पाणी खूप साचलेलं आहे, ते बाहेर काढलं आहे आम्ही. तर बघा रस्ता आणि कपाशीचे हाल बघा तुम्ही. पाणी इतकं जास्त झालं आहे रात्री की आमच्या मकातसुद्धा खूप पाणी झालं आहे, बघू शकता तुम्ही. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यार. कोणी सपोर्ट करत नाही तुम्ही तरी एक शेतकरीला सपोर्ट करा. बघा नाल्यामध्ये किती पाणी पडलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे पाणी खूप साचलेलं होतं. आज आम्ही पाहायला गेलो होतो की किती नुकसान झालं आहे, तर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आमच्या गावामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि पुढे मी दाखवणार आहे की कपाशी मकामध्ये पूर्ण पाणी घुसलेलं आहे आमच्या शेतात. बघा पूर्ण पडलेलं आहे कुठं कुठं. आणि हे बघून तर खरंच मनात संताप येतो आणि खूप वाईटही वाटतं की इतकी मेहनत करून असं होतं. बघू शकता तुम्ही पाणी किती आलेलं आहे नाल्याला. आणि हे बघून खूप वाईट वाटलं मनाला की इतकं राबून ही असं झालं बुवा, कारण की आम्ही रात्रंदिवस मेहनत केलेली शेतामध्ये आणि जो करतो त्यालाच समजतं ते. जर कोणी शेतकरी माझा व्हिडिओ बघत असेल तर त्याला नक्कीच कळेल की आपल्या डोळ्यासमोर आपण उभं केलेल्या पीकचे हाल झालेले पाहून कसं वाटतं. ही बघा विहीर आमची, ही पण पूर्ण भरलेली आहे आणि तिच्यावरती झाडं पडलेली आहे. बघू शकता वारावांदीने झाडं पूर्ण तुटून पडलेली आहे. बरं झालं विहिरीत नाही पडली. तर बघा हे नाल्याजवळ आले होते, खूप पाणी आहे. मित्रांनो प्लीज सबस्क्राईब तर नक्की करून द्या.